नमस्कार मित्रमैत्रिणींनो, श्री स्वामी समर्थ. सर्वांना शुभ सकाळ. तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलवर खूप स्वागत. सर्वांचा दिवस आजचा उत्साही आनंदी जावो ही स्वामीचरणी प्रार्थना. बघू शकता बाहेर अजून पूर्ण काळोख आहे. 5:30 वाजून 10 मिनिटे आता झालेली आहेत आणि आजचं सकाळचं थोडंसं रुटीन तुमच्यासोबत मी शेअर करणार आहे. एकाच डाळीपासून भिजवलेले मी आज 3 पदार्थ करणार आहे, ते कोणकोणते हे तुमच्यासोबत शेअर करणार आहे. आजची सकाळची जी कार्य होती ती माझी झालेली आहे, जसं की बाहेरचा सडा झाडून, सकाळची स्वच्छता सगळी, की जे आपण टॉयलेट बाथरूम हे सगळं साफसफाई आपली असते, किचन झाडून हे सगळं सगळं माझं उरकून झालेलं आहे. आणि आता मी करणार आहे स्वामींचं नामस्मरण. कितीही काही झालं तरी मी सकाळी 15 मिनिट नामस्मरणासाठी देतेच, त्याशिवाय मला पॉझिटिव्ह एनर्जी येत नाही. पॉझिटिव्ह राहण्यासाठी हे नामस्मरण मी करते. थोडासा आजचा व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर केलेला आहे रुटीनमधला. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला सर्वांनी क्लिक करा, जेणेकरून माझे छोटे छोटे व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील.
सकाळी आंघोळीनंतर जवळजवळ आपल्या सर्वांचंच रुटीन हे सारखं असतं, त्याच पद्धतीने माझंसुद्धा आहे. उठल्यानंतर आपण आपल्या देवाच्या आधी पाया पडतो, त्याच्यानंतर आपल्या श्रद्धेनुसार आपण आपली उपासना देवाची करत असतो. त्याच पद्धतीने मी सकाळी उठल्या आंघोळीनंतर माझ्या अशा पद्धतीने आदल्या दिवशीची जी रांगोळी आहे देवासमोरची ती सगळी साफ करून फरशी इथली पुसून घेते. गुरुवारी हळदीचं लेपन करते, त्याच्यामुळे इथली फरशी थोडीशी तुम्हाला पिवळी जाणवेल. त्याच्यानंतर मी ही फरशी सुकते तोपर्यंत मी स्वामी समर्थांचा षडाक्षरी मंत्राची एक जपमाळ करते आणि त्यानंतर मी स्वामी समर्थांचा तारक मंत्र 11 वेळेस म्हणते. तारक मंत्रानंतर स्वामी समर्थाष्टक म्हणते. अशा पद्धतीने स्वामींची थोडी नित्यसेवा मी करण्याचा प्रयत्न करते. जेवढी होते तेवढी श्रद्धेने मी नक्कीच करण्याचा प्रयत्न करते. 11 वेळेस तारक मंत्र, समर्थाष्टक आणि षडाक्षर मंत्राचा जप करताना जी उदबत्ती मी लावते ती उदबत्तीचा जो अंगारा पडतो तो मी एका बाटलीमध्ये जमा करत असते. निरंतर स्वामी नामस्मरण माझ्या चित्ती राहावं एवढीच प्रार्थना मी स्वामीचरणी करत असते. श्री स्वामी समर्थ. श्री गणेशाय नमः. ओम निशंक होई रे मना, निर्भय होई रे मना, प्रचंड स्वामी बळ पाठीशी नित्य आहे रे मना. अतर्क्य अवधूत हे समर्थगामी, अशक्य ही शक्य करतील स्वामी. जिथे स्वामी पाय तिथे न्यून काय, स्वये भक्त प्रारब्ध घडवी ही माय. आज्ञे विना काळ नाने त्याला, परलोकीही ना भीती तयाला. उगाची भीतोसी भय हे पळू दे, जवळी उभी स्वामी शक्ती कळू दे. जगी जन्म मृत्यू असे खेळ ज्यांचा, नको घाबरू तू असे बाळ त्यांचा. खरा होई जागा श्रद्धेसहित, कसा होसी त्या वीण तू स्वामी भक्त. कितीदा दिला बोल त्यांनीच हात, नको डगमगू स्वामी देतील साथ. विभूती नमन नाम ध्यानादि तीर्थ, स्वामीच या पंचप्राणामृतात. हे तीर्थ घे आठवी रे प्रचितीन, सोडती तया जया स्वामी घेती हाती.
न सोडती तयाच्या स्वामी घेते हाती, अशक्य ही शक्य करतील स्वामी, अशक्य ही शक्य करतील स्वामी.
द्रव्य ना अर्पिले याचकाला, कधी मूर्ती तुझी न लोचना. समर्था तुझ्या विन प्रार्थू कुणाला, मला एवढी घाल भिक्षा समर्था. मुखे नित्य गावी तुझी गुणगाथा, घडो पाद सेवा तुझ्या किंकराला. समर्था तुझ्या विन प्रार्थू कुणाला, समर्था तुझ्या विन प्रार्थू कुणाला, समर्था तुझ्या वीण प्रार्थू कुणाला. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. शक्य ही शक्य करतील स्वामी.
असे स्वामींचे नामस्मरण मी रोज करते. भले कुठेही मला गावाला जायचं असो, परीक्षा असो, काहीही असो, अशा डबीमध्ये मी स्वामींचं रोज जो 11 वेळेस तारक मंत्र म्हटलेला असतो तो अंगारा मी याच्यामध्ये जमा करते. आणि जेव्हा लावायचं असेल तेव्हा रोज तर लावतेच लावते, पण गरज असेल तेव्हाही तो लावून घेत असते. जेव्हा माझं स्वामींचं नामस्मरण होतं तेव्हा मी समोरच जागा आहे त्या जागेवर अभ्यासाला बसते आणि जवळजवळ माझं टार्गेट असतं रोज अभ्यासाला 2 तास सकाळी काढण्याचं. कधी 1.5 तास मिळतो, कधी 1 तास मिळतो, कधी 1.25 तास मिळतो. जसं टाईम कामानुसार ॲडजस्ट होईल तसा वेळ भेटतो, पण जास्तीत जास्त 2 तास मला सकाळी भेटावे अशी अपेक्षा माझी रोजच असते. ती अपेक्षा रोजच पूर्ण होते असं नाही. कधी 1 तास, 1.25 तास, 1.5 तास, 2 तास, एक दीड, कमीत कमी 1.5 तास तर मी नक्कीच काढण्याचा रोज प्रयत्न करते. अशा पद्धतीने रोजचं सकाळचं अभ्यासाचं रुटीन करण्याचा प्रयत्न करते. त्याच्यानंतर आजच्या अभ्यासात मी काय केलं तर काल मी जे जनरल आपले वाचले होते, आपले सगळे जे हिस्ट्रीमधले, त्याची रिव्हिजन केली सगळी, त्याच्या प्रश्नांचं विश्लेषण केलं. जनरल गव्हर्नर जे होते 1773 पासून 1900च्या काळापर्यंतचे सगळे, तर त्याचं विश्लेषण वाचण्यात आलं होतं. त्या फक्त त्याचे जे प्रश्नांचं विश्लेषण आहे ते स्वरूप पाहिलं, आत्तापर्यंतच्या प्रश्नपत्रिकांमध्ये कसे प्रश्न विचारले होते ते पाहिले. प्रश्नसंच आहे माझ्याकडे स्पष्टीकरणाचा, त्या प्रश्नसंचमधूनच मी हे स्पष्टीकरण अभ्यासलं. त्याच्यामध्ये कुठले प्रश्न कशा पद्धतीने विचारले गेले होते, कुठल्या व्हॉइसरॉयचा प्रश्न कशा पद्धतीने, त्याचा कार्यकाळ कसा होता, त्यांनी काय सुधारणा कशा केल्या होत्या, याचं विश्लेषणाच्या अभ्यासामध्ये सकाळच्या रिव्हिजनमध्ये केलं. जसं की आपले जे गव्हर्नर आहेत आत्तापर्यंतचे, त्यांचे कायदे कुठल्या कायद्यानुसार त्यांनी काय झाले होते. 1773च्या कायद्याने बंगालचा गव्हर्नर हा बंगालचा गव्हर्नर जनरल बनला होता. त्याच्यानंतर भारताचा गव्हर्नर पहिला हा 1833च्या कायद्यानुसार बनला होता. 1853च्या कायद्याने आपल्याला पहिला गव्हर्नर जनरल मिळाला होता, जो की लॉर्ड डलहौसी होता. आणि 1858च्या कायद्यामध्ये आपल्याला भारताचा गव्हर्नर जनरल मिळाला होता. हे असे छोटे छोटे कायदे, कुठल्या कायद्याने कुठला गव्हर्नर कसा बनला होता, अशी याची रिव्हिजन केली.
आता वाजलेले आहेत सकाळचे 7:15. आता मुलांच्या डब्याची तयारी सुरू झालेली आहे. आत्ताच जस्ट 2 मिनिटात मी कांदा चिरून घेतलेला आहे, त्याच्यामुळे डोळ्याला माझ्या पाणी आलेलं आहे.
तुम्हाला वाटलं असेल सकाळी उठल्यानंतर पाणी किंवा चहा दूध काही घेते नाही घेते, तर हो, सकाळी उठल्यानंतर उठल्या उठल्या ब्रश झाल्यानंतर मी गरम पाणी पित असते, एक ग्लासभर कोमट पाणी, आणि त्याच्यानंतर जसं जमेल तसं चहा घेत असते. दूध मी घेत नाही, पण चहा मात्र लागतो. पण असं ह्याच वेळेला पाहिजे असं काही स्पेसिफिक नाही, जसा मला वेळ भेटेल तसा. आज थोडासा वेळ माझा तो मोबाईल हँडलला लावण्यात गेल्यामुळे मी चहामध्ये वेळ घालवला नाही, मी डायरेक्ट अभ्यासाला लागले. आणि आता मुली जेव्हा उठतील तेव्हा त्यांच्यासोबतच डायरेक्ट आईंसोबतच चहा घेणार.
तर अशा पद्धतीने काल रात्रीच मी डाळ भिजवली होती. डाळ छान अशी भिजलेली आहे. 2 पेले डाळ मी इथे टाकली होती. आता मी ती डाळ निथळायला ठेवणार आहे. माझा कांदा चिरून झालेला आहे, त्यामुळे तुमच्या लक्षात आलंच असेल बऱ्याच जणींच्या कांद्याचं काय होणार आहे ते. तर ही डाळ आता मी छान निथळायला काढणार आहे. डाळ ही जवळजवळ अर्धा किलोच्या घरात आहे माझी. माझं एक पाव किलोच्या पेल्याचं माप आहे, उभा ग्लास असतो तो. कंटिन्यू मी प्रत्येक मोजण्यासाठी डाळ प्रत्येक वेळेस तोच ग्लास वापरते. पुरणासाठी सुद्धा तोच ग्लास घेते. एका ग्लासमध्ये माझ्या 8 पोळ्या होतात असा माझा त्या ग्लासचा अंदाज आहे. त्यानुसार मी ठरवते आपल्याला किती पोळ्या बनवायच्या. जर 16-17 पोळ्या बनवायच्या असेल तर 2 ग्लास असं माझं ते मोजमाप आहे डाळीच्या ग्लासाचं. तर अशा पद्धतीने मी सगळे पदार्थ डाळीचे ते बनवलेले आहेत. तुम्हाला आता दाखवते आहे. हे केलेलं आहे मी मिठाचं सारण वड्यासाठी. ही केलेली आहे चटणी. अशी ही जर चटणीची रेसिपी तुम्हाला हवी असेल तर कमेंटमध्ये मला नक्की सांगा, मी तुम्हाला नक्की ही रेसिपी देईन. इथे केलेली आहे मी डाळ कांदा भाजी. तर आज मोकळीच डाळ कांदा भाजी सोबत जोडीला चटणी, ताक असं थोडंफार मी ठेवणार आहे. आणि हे केलेलं आहे तिखट वड्यांचं मी पीठ. आता याचे वडे करणार आहे. छान असे वडे आता वाळवणीतले तयार होणार आहेत.
तर माझ्यासारख्या असंख्य अशा गृहिणी असतील त्या एका कामात 2-3 कामं पटपट पटपट करत असतील. तर मी अशा पद्धतीने आज हे काम केलं जेणेकरून वेळ वाचावा. हे केलेली आहे मी डाळ कांदा भाजी, चटणी आणि त्यासोबत मिठाचे आणि तिखट वडे घालणार आहे मी. ताटाला मी तेल लावून नाही घेणार आहे.
हार्डली 10 ते 15 मिनिटात माझे हे वडे घालून होतील पटपट पटपट, त्याला जास्त वेळ लागणार नाही. स्वामींचा बीज मंत्र यावरती जर तुम्हाला व्हिडिओ माझा ऐकायचा असेल तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा, मी नक्की त्यावरती व्हिडिओ बनवेन. अशा पद्धतीने हे वडे मी घालताना ताटाला बिलकुल तेल लावलेलं नाही, कारण मला जेव्हा नवीन नवीन मी वडे घालायचे तेव्हा खाली ताटाला निघण्यासाठी तेल लावायचे, पण जेव्हा ते वडे आपण पॅक बंद डब्यात ठेवतो तेव्हा त्या वड्यांना वास यायचा तेलकट, त्यामुळं तेल न लावता असेच ते ताटं उन्हात नेऊन ठेवायचे. गावाकडे जेव्हा आम्ही असे वडे बनवायचो तेव्हा ते बाहेरच बनवायचो, कागद असे बाजेवर अंथरायचो आणि डायरेक्ट अंगणामध्येच वडे कागदावर घालायचो. आता हे वडे मी आता असेच ताटामध्ये घालणार आहे. जवळजवळ 3-4 ताटं भरतील, एक मिठाचं भरेल आणि 3 तिखटेचे भरतील ताटं. हे वडे आपण जास्तीत जास्त कधी पावसाळा सुरू होईपर्यंत खातो, म्हणजे खायला चांगले लागतात तिथेपर्यंत ह्याचा मूड छान असतो. कुठे रसासोबत खायला, मध्ये आधे संध्याकाळी तळून खायला याचा मूड म्हणजे आपला सगळ्यांचा चांगला असतो. पण पावसाळ्यात याची चव इतकी म्हणावी तशी लागत नाही जशी उन्हाळ्यात लागते, कारण उन्हाळ्यात आपण नवीन नवीन केलेलं असतं, त्याच्यामुळे उन्हाळ्यात याची चव छान लागते खूप. आणि सुरुवातच आपण उन्हाळा कामाची या वड्यांपासून करत असतो. आपल्याला काही जरी सुरुवात करायची असेल तेव्हा आपण गणपतीची पूजा करत असतो, तशीच उन्हाळा कामाची सुरुवात आपल्याला जेव्हा करायची असते तेव्हा या वड्यापासून आपण करतो, असं आमच्या आई सांगतात, आमच्या सासूबाई आणि आमच्या आजी सासूबाई सांगायच्या. तर अशा पद्धतीने हे ताट मी एक पूर्ण केलेलं आहे. जवळजवळ जेवढे होता होतील तेवढे मी छोटे आणि जवळजवळ घातलेले आहेत. आता हे ताट घेतलेलं आहे, या ताटामध्ये मी करणार आहे गणपती. गणपती का तर आपण कोणतंही शुभ काम करायच्या आधी गणपतीची पूजा करतो, अशी आपली आराधना आहे. त्याच पद्धतीने आपण उन्हाळ काम करताना सुद्धा सुरुवातीला वडे घालतो आणि या वड्यामध्ये आपण गणपतीचे पूजन करावं असं आमच्या सासूबाईंनी आणि आमच्या आजी सासूबाईंनी सांगितलं होतं, त्याचं पालन मी करते. जेव्हा वडे घालते तेव्हा छोटासा गणपती बनवते वड्यांचाच, त्याच्यावर हळद कुंकू ते वरती काहीही वाहत नाही, कारण ते हळदी कुंकू वाहिलं तर तो पूर्ण गणपती केलेला आपल्याला टाकून द्यावा लागतो किंवा तो हळद कुंकू घातलेला खाता येत नाही. मी जेव्हा वडे करेल तेव्हा मग पुन्हा ताटाला हळद कुंकू वाहत असते. अशा पद्धतीने गणपती केलेला आहे. खाली सोंड केलेली आहे, उभा नाही केला कारण मी पीठ हे थोडं पातळ केलेलं होतं, त्यामुळे मला उभा गणपती करता नाही आला. एकदा गणपती झाल्यानंतर परत मग त्याच्या वरच्या साईडने असे वडे घालत जायचं. आता हे ताटसुद्धा माझं पटकन भरून जाईल. अशा पद्धतीने मी हे वडे आता पूर्ण कंप्लीट करते. तुम्हा सर्वांची वाळवणाची सुरुवात कशी असते ते कमेंटमध्ये मला नक्की सांगा, कारण प्रत्येक ठिकाणची पद्धत, प्रत्येक ठिकाणची सुरुवात ही एक वेगवेगळ्या पद्धतीची असू शकते, वेगवेगळी असतेच असते. आमच्या इकडे तर अशी करतात सुरुवात, सुरुवातीला वडे, त्याचा गणपती, नंतर पाया पडणं, अशा म्हणजे शगुनाचा गणपती करणं आणि नंतर त्याच्या पाया पडून प्रार्थना करणं, आराधना करणं. आता इथून पुढे नवीन वर्षाची सुरुवात आम्ही करणार आहोत, त्यात यश दे, सुख संपत्ती समृद्धी सर्व आम्हाला काही दे, अशा पद्धतीने ह्या वड्याची सुरुवात करताना मागणं मागलं जातं. आता मला आईंनी चहा आणून दिलेला आहे, पण मला आता हातातलं काम सोडून चहा घ्यायला नको वाटतं. मी थोडा वेळ ठेवणार आहे चहा, तो चहा बाजूला ठेवून एवढं ताट पूर्ण करून घेणार आहे. खरं तर चहा आत्ता थोड्या वेळापूर्वी घेतला होता, तरीसुद्धा चहाचं परत एकदा प्यायचं <laughs> हुक्की आली आम्हाला, त्याच्यामुळे आम्ही चहा टाकला आईंनी. अजून सकाळचीच वेळ आहे, बरीच कामं अजून व्हायची आहेत. हे झाल्यानंतर होणार आहेत सगळी कामं. ती आपलं उन्हाळ काम असतं, त्याच्यामधलं बटाट्याचे पापड, कुरड्या, पापड्या, पळी पापड्या साबुदाण्याच्या असे खूप प्रकार आम्ही करत असतो दरवर्षी. त्याच्यातल्या त्यात मला बाजरीचे सांडगे खूप आवडतात. मी आत्यांकडून आमच्या शिकलेसुद्धा होते. आता दुसरं ताट झालेलं आहे. मला एवढा चहा नको म्हणून मी त्याच्यात अर्धा आईंना दिला आणि मी आता हात धुवायला चाललेले आहे. आता मी एक ताट माझं फक्त आता एकच ताट भरेल. मिठाचं जे आमचं पीठ होतं ऋग्वेद अभिज्ञासाठी केलेलं ते आता आई करतायत एका साईडनी. आता माझे दोन ताटं झालेले आहेत. मी आता गणपतीला हळद कुंकू वाहून घेणार आहे. गणपतीला म्हणजे त्या ताटाला जे आपण सांडगे वाळवणाचे केलेले असतात त्या ताटाला हळद कुंकू मी वाहून घेणार आहे. हळद कुंकू पूजेचंच एक अलंकार आहे, पूजेचंच एक रूप आहे. त्यामुळं आपण त्या जो करतो पदार्थ त्याची पूजा केल्यासारखी होतं. त्याच्यामुळं आता एक नवीन जोमानं नवीन सुरुवात केलेली असते आपण उन्हाळा कामाला, असं यातून दर्शित होतो, आपल्याला सुचवायचं असतं. हे दोन आता माझे ताटं झालेले आहेत. तुम्ही उन्हाळ कामामध्ये कोणतं कोणतं काम करता कमेंटमध्ये नक्की सांगा. कोणत्या कोणत्या पापड्या करता मला कमेंटमध्ये सांगा. आता मी हे तिसरं ताट करून घेणार आहे. या पद्धतीने माझे तीन तिखट ताट झालेले आहेत तिखट वड्यांचे आणि एक मिठाच्या वड्याचं ताट झालेलं आहे. हा आपला आहे गणपती. व्हिडिओ कसा वाटतो कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. सर्वांनी कमेंटमध्ये सांगा तुमची उन्हाळ कामं कोणती आहेत आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटतोय. चला तर भेटूया पुढच्या अशा एखाद्या छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.